हवामान विभागानं पुढील 24 तासांसाठी कोणताही इशारा दिलेला नाहीये. मात्र सोलापूर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये काही ठिकाणी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्रातील धुळे आणि जळगाव जिल्ह्यामध्ये मुसळधार पावसाची शक्यता व्यक्त करण्यात आली आहे. तर नंदुरबार, नाशिक आणि अहिल्यानगरमध्ये हलक्यापासून मध्यम पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर आणि जालना जिल्ह्यासाठी हवामान विभागानं जोरदार पावसाचा येलो अलर्ट दिलाय. परभणी, हिंगोली आणि नांदेड जिल्ह्यामध्ये देखील काही ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या कालावधीत ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची शक्यता असून सोबतच विजांचा कडकडाट आणि जोरदार वाऱ्यांचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. विदर्भातील चंद्रपूर जिल्ह्यात काही भागांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. अमरावती, नागपूर, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये हलक्यापासून मध्यम पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर अमरावती, नागपूर, गोंदिया, भंडारा आणि चंद्रपूर या पाचही जिल्ह्यांसाठी येलो अलर्ट जाहीर करण्यात आला आहे.